श्री स्वामी समर्थ. बरेच जणांना पैसे कुठं बाहेर कमवायला जाऊ शकत नाहीत किंवा काही अडचणी असतात घरामध्ये, तर आपण काही करू शकत नाही. तर बऱ्याच अशा घरातल्या गोष्टी आहेत की ज्याच्यामधून आपण पैसे कमवू शकतो. कमवायचं म्हणजे कसं, आपण जे जे घरात आपल्याला काही समजा आपल्याला घरात काही पैसे खर्चण्यासाठी मिळत असतील तर आपण त्या गोष्टीतून बचत करून आपण बऱ्यापैकी आपण सेविंग करू शकतो. असं नाही की बाहेर कमवायला गेलं पाहिजे तेव्हाच आपण बाहेर काय कमवून आणले तरी बऱ्याच लोकांचं सेविंग होत नाही असं पण असतं. पण आपल्याला जो काही खर्च दिलेला असतो घरामध्ये तो खर्च जर आपण व्यवस्थितपणे केला आणि घरातल्या काही गोष्टींकडे लक्ष दिलं तर आपल्या बरेच पैसे असे वाचतात आणि आपण सेविंग करू शकतो आणि पैसे वाचवून आपण त्याचं बऱ्यापैकी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर घरात पहिल्यांदा बचत करण्याचं म्हणजे पहिलं एक महत्त्वाचे लागणारे आपल्याला ही जी गॅस शेगडी असते आपली, की ह्याच्याशिवाय आपल्याला स्वयंपाकघरामध्ये काय गॅस असेल तरच आपल्याला स्वयंपाक करता येतं आहे. तर ह्या गॅसची पहिल्यांदा आपण महत्त्वाची म्हणजे काळजी घेतली पाहिजे. हे जे गॅस असते त्याचे बर्नर वगैरे आपण नेहमी साफ करून ठेवले पाहिजेत किंवा ह्याच्यामध्ये काही बटनामध्ये काही कचरा वगैरे असेल तो नेहमी साफ करून ठेवला पाहिजे. कारण हे गॅसची शेगडी अशी बिघडली ना तर ह्याचा खर्च पण भरपूर असतो. तर हे आपण वेळच्या वेळी नेहमी साफ स्वच्छ ठेवली पाहिजे शेगडी आपल्याला. आणि हे बर्नर वगैरे पण खूप महाग येतात, मग नंतर बिघडल्यानंतर याचा खर्च पण भरपूर असतो. त्यामुळं बऱ्याच वेळेला आपण घरामध्ये असं काम करताना बऱ्याचदा असं ह्याच्यावरती शिजायला वगैरे ठेवतो, वस्तू उतू जातात, मग हे बर्नर खराब होतात. त्यामुळं पहिल्यांदा असं घरातलं एक काम करताना एकच काम पूर्ण करायचं, की स्वयंपाक करताना पहिल्यांदा स्वयंपाकच करायचा. काही जण काय करतात, इथं काय गॅसवर शिजायला ठेवतात, TV बघायला जातात, मग हे उतू जातं, गॅस वाया जातो. तर ही पहिली आपण बचत करू शकतो की जास्तीत जास्त आपण कसं घरातली पहिली मेन वस्तू आहे ह्या गोष्टीची चांगली काळजी घेतली तर आपण भरपूर पैसे वाचवू शकतो ह्याच्यामध्ये. तर आपण नेहमी असं आपल्या महत्त्वाच्या घरातल्या वस्तूंकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन स्वच्छतेकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून वाया गेली नाही पाहिजे कुठली गोष्ट. जर आपण कष्ट करत नसू तरी पण आपण आपल्याला दिलेल्या पैशांचे व्यवस्थित आपण नियोजन करायला पाहिजे.
कारण आपल्याला बाहेरून कष्ट करणाऱ्या व्यक्तीला माहिती असतं पैसा किती कष्टाने कमवला जातो. मग आपण जो आपल्याला पैसा मिळतो तो असा इकडे तिकडे व्यवस्थित जर वापरला नाही तर आपली बचत कधीच होणार नाही. त्यामुळं आपले जे हातात आहे ते आपण जेवढं आपल्याला शक्य आहे त्या गोष्टी आपण नक्कीच करून आपली बचत करू शकतो. तर आपण गृहिणी असतो तर आपल्याला या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करून केला पाहिजे की आपण कुठल्या गोष्टी, कारण ह्या गोष्टी घरातल्या असतील ज्या बिघडल्या नाही काही नाही तर ह्याच्यामधून पण बरीच आपली बचत होऊ शकते. आपल्या घरातल्या ज्या वस्तू असतात आपण नीटनेटक्या वापरल्या तर बरीच अशी आपली बचत होऊ शकते आणि त्याच्यातून आपण सेविंग आपण करू शकतो. तर म्हणजे आपण ते न करता म्हणजे बाहेर कुठेही न जाता आपल्याला जे मिळणाऱ्या पैशात जे सेविंग होतं ते पण आपले एक बचतच असतो आणि ते कमवल्यासारखंच असतं आपण पण. आणि कधीही आपल्या हातचा राखून पैसे ठेवलेले कधीही चांगले असतात. त्यामुळे या गोष्टींची नक्कीच काळजी घेतली पाहिजे आपण. दुसरी एक गोष्ट म्हणजे आता आपण घरामध्ये जे दूध वापरतो घेतो ते बऱ्याचदा आपलं शिल्लक राहतं. तर घरामध्ये शक्यतो लागणारं दुधाचं दही, पनीर, आपल्याला जे काही असं बनवायचं असेल ते घरच्या घरीच बनवलं पाहिजे दुधापासून तयार होणारे पदार्थ, कारण ते फ्रेश पण असतात आणि बाहेर विकत घेतलेलं अगदी म्हणजे त्याचे पैसे पण डबल जातात. त्यामुळे हे दुधापासून जे पदार्थ आपल्याला घरात लागतात, दही, तूप, साईज ह्याची काढून आपलं तूप पण आपण तयार करू शकतो. तर ह्या अशा गोष्टी आपण केल्या पाहिजे म्हणजे घरामध्ये शक्यतो. तर मी स्वतः करते, त्यामुळं माझे बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये पैसे माझे सेविंग होतात. आणि माझं नेहमी असं लेखी टाकी असतं लिहिलेलं वगैरे, किती पैसे कुठं खर्च झालेला, सगळ्या गोष्टीचे माझं म्हणजे लक्ष असतं. जरी आपण कष्ट म्हणजे कमवत नसलो तरी पण ह्या गोष्टींकडे पहिल्यापासूनच म्हणजे मी ज्यावेळेस म्हणजे जॉब करत होते तेव्हा पण ह्या गोष्टींकडे मी कायमच लक्ष दिले. मी असं म्हणजे पैसे इकडे तिकडे गेलेले मला कुठेही आवडत नाही स्वतःला, म्हणजे माझं नियोजनबद्ध काम असतं. त्यामुळं काही गोष्टींमध्ये ह्या अशा मी करते. म्हणजे हे दुधाचे पदार्थ मी बाहेरून शक्यतो दही वगैरे लागतं ते घरच्या घरीच बनवते, पनीर बनवते, परत खवा असेल तोसुद्धा मी घरच्या घरी दूध घेऊन बनवते. आणि असे दुधापासून आपल्याला म्हणजे तूप वगैरे, तूप पण बाहेर महाग आहे, तर आपण घरच्या घरी घेऊन ह्या गोष्टी करू शकतो. तर ह्या आपल्याला घरामध्ये वेळ असतो तर ह्या गोष्टी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. आणि हे केल्यामुळं आपल्याला कसं दूध म्हणजे दही वगैरे बाहेर त्या डबल किमतीत मिळतं, तर आपण घरच्या घरी बनवलं तर एकदम म्हणजे कमी रेटमध्ये आपल्याला म्हणजे तिथेच अशी बारीक सारीक गोष्टी असतात की आपल्या लक्षात येत नाहीत की नक्की पैसे कुठे जातात. आपण थोडं थोडं हे घेतो ते घेतो, लक्षात राहत नाही आपल्याला. त्यामुळं आपण लिहून ठेवणंसुद्धा आपल्याला जमत नाही खरं तर.
म्हणजे प्रत्येक गोष्टीचा हिशोब आपण दररोज किती पैसे खर्च झाले वगैरे याचा लिहून ठेवलंच पाहिजे. माझ्याकडे सुद्धा एक छोटीशी डायरी असते की मी ज्याच्यात काही दररोजचा काहीही खर्च होते, म्हणजे 1 रुपया जरी खर्च केला तर मी तो लिहून ठेवते. त्यामुळे माझं महिन्याचं गेल्या महिन्यापेक्षा या महिन्यात कमीच खर्च व्हायला पाहिजे याकडे माझा नेहमीच कल असतो. त्यामुळे ह्या गोष्ट असते, मी दूध, दही, तूप, पनीर हे सगळ्या गोष्टी घरातच बनवते, दूध असतं त्यामुळं, कारण ह्याचा डबल आपण बाहेर घेण्याचा खर्च होतो तो नक्कीच वाचतो. त्यामुळे अशा गोष्टी मी नक्की ट्राय करते आणि मला आवडतात असं पैसे सेविंग करायला नक्की. आणि एक तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आठवड्याचा लागणारा भाजीपाला हे जे काय लागतो ते आपण एकदम आठवड्याचं घेऊन ठेवलं म्हणजे आपल्याला पण सोयीस्कर होतं, जाण्या येण्याचा त्रास पण वाचतो. एकदाच घेतलं म्हणजे काय आपल्या आठवड्याचं म्हणजे कसं काय भाजी करायची वगैरे असं थोडं नियोजन करून आपण त्या भाज्या घेतल्या म्हणजे जाण्या येण्याचं पण, आणि म्हणजे स्वतः जाऊन आपण हे म्हणजे बाजारात भाजीपाला तर महत्त्वाचं म्हणजे चांगल्या भाज्या वगैरे आपण मिस्टरांना पाठवलं तर काही कळत नाही. टोमॅटो वगैरे काही असलं तरी त्यांना म्हणजे समजत नाही, मी ते भाजीवाले जे देतात ते घेऊन येतात आणि त्यातलं निम्मं किडकं निघतं. त्यामुळं आपण स्वतः जाऊनच हे खरेदी केलं पाहिजे. वांगी घेतली काही घेतली तरी असं पण स्वतः जाऊन बघून व्यवस्थित आपल्याला घेतलं तर ते म्हणजे खूपच म्हणजे सारखं सारखं जाण्यापेक्षा एकदाच आठवड्याचा बाजार हा लागणारा भाजीपाला घेतला तर आपले भरपूर पैसे वाचतात, जाण्या येण्याचा खर्च वाचतो. त्यामुळे ह्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं तर आपले बरेच पैसे वाचतात. त्यामुळं सारखं सारखं न घेता आपण एकदाच आठवड्याचा भाजीपाला घेतला, काय काय लागतं काय काय नाही, तर ते पण आपल्याला बरं पडतं. त्यामुळं अशा गोष्टी मी नक्की करते, त्यामुळं माझे बरेच पैसे याच्यातून वाचतात. आणि चौथी गोष्ट म्हणजे घरातले डाळी वगैरे असतात आपल्या, जे आपण भरून ठेवतो आणि त्याच्याकडे पण आपण म्हणजे काही शिल्लक असतील वगैरे तर ते निवडून वगैरे उन्हात असं थोडंसं वाळवून वगैरे ठेवलं तर याला पण कीड लागत नाही. या गोष्टींकडे आपण पण सारखं म्हणजे लक्ष दिलं पाहिजे की गेल्या महिन्यातलं वगैरे काही शिल्लक असेल काय असेल तर हे आपण डाळी वगैरे आपण चांगल्या उन्हात वाळवून ठेवल्या किंवा स्वच्छ पाकडून वगैरे ठेवल्या तर ह्याला पण कीड लागतं. आणि वेळोवेळी आपण डब्यात वगैरे वगैरे भरपूर असा किराणा वगैरे भरून ठेवलेला असतो काय काय, तर हे डबे पण असे सारखे ओपन करून बघितले पाहिजे नक्की काय काय आहे त्याच्यामध्ये, काय म्हणजे खराब होते का काय, असं पाकडून वगैरे चांगलं व्यवस्थित असं म्हणजे एक दिवसाआड असं डबे वगैरे चेक करून घेतले पाहिजेत आपण सारखे. त्यामध्ये काय असलेल्या वस्तू मग तशाच राहतात बऱ्याच वेळेला, मग ते टाकून दिल्या जातात, खराब होतात. त्यामुळे हे असे डबे पण असे नेहमी आपण चेक केले पाहिजेत, आपले डबे कसे काय काय ठेवलेलं आहे, ह्याच्यामध्ये काय आहे नक्की, किती दिवस पुरेल, हे सगळं असं ओपन करून सारखं म्हणजे असे डबे एक दोन दिवसांनी असे बघितले तर आपल्या लक्षात येतं काय संपले काय नाही, किती शिल्लक आहे किंवा काय स्वच्छ केलं पाहिजे, डाळी कुठल्या वगैरे स्वच्छ केल्या पाहिजेत. हे अशा लक्षात घेतलं म्हणजे या गोष्टींचा पण आपल्याला बराच फायदा होतो.
की आपण म्हणजे ह्या महिन्यात आता एखादी समजा वस्तू ही जर शिल्लक राहिलेली आहे तर ती मला पुढच्या महिन्यात आणायची नाही आहे, मग ही ते मी मायनस करणार त्याच्यातून. मग आपण म्हणजे बाजारात वगैरे गेलं तर गेल्या महिन्यात काही शिल्लक आहे तर ते एखादी वस्तू मग कमी आणायची, मग त्याच्यातून पण आपली बचत होते. आणि जास्त करून मी म्हणजे डीमार्टला जाताना वगैरे पण शक्यतो एकटी अशी जाऊन येते कधी कधी, कारण घरातले नेले मिस्टरांना वगैरे तर ते भरपूर काय काय घरात म्हणजे नको त्या वस्तू त्या घेऊन येतात, त्यामुळं मी स्वतः जाऊन अशी खरेदी करते किराणा मालाची. असं सोबत कोणाला जास्त घेऊन जात नाही असं, कारण आणि लिस्ट करून जाते घरातलं काय काय सामान संपले ते आणि काय आणायचे ते किती लागणार आहे ते महत्त्वाचं म्हणजे साहित्य आपल्याला घरात किती माणसं आहेत आणि किती लागणार आहे हे जर आपण व्यवस्थितपणे आपल्याला अंदाज आला आणि आपण केलो तर आपल्याला खूप फायदेशीर असते आणि आपले पैसे भरपूर वाचू शकतात याच्यातून. डाळी वगैरे पण घेताना असं जेवढं लागेल तेवढंच असं मोजून मापूनच घेते की किती लागते. आता ही एवढी डाळ घेतली तरी त्याच्यामध्ये आपण शिजायला टाकली तरी किती लागते आपल्याला, किती घरात माणसं आहेत त्याप्रमाणे आपण मोजूनच घ्यायचं. जास्त एक्स्ट्रा घेतलं तर ते वाया जातं, त्यामुळं मोजून मापून. बरेच लोक असे नावं ठेवतात की मोजून मापून करायचं नाही, पण तसं हे चुकीचंच आहे. व्यवस्थित जर आपण घेतलं ना तर असं आपल्याला म्हणजे वाया पण जात नाही. अन्न वाया घालवणं खरं खूप मोठं महापाप आहे. त्यामुळं आपण ह्या गोष्टी समजा चुकून एखाद्या वेळेस कमी पडलं तर थोडंसं आपण करू पण शकतो. एका व्यक्तीचं असं जेवण राहील म्हणजे एक व्यक्तीचं एक्स्ट्रा थोडंसं जेवण होतं, पण असं जास्तीत जास्त होत नाही शक्यतो. मग असं उगाच आपण जास्त करून वाया घालवतो, त्यामुळं असं कुठलंही म्हणजे ह्याच्यात माप असं ठेवलं ना की ते मापानेच असं व्यवस्थित केलं तर बरोबर अंदाज येतो आणि आपले कुठं असे पैसे म्हणजे आपलं जास्त खर्च होत नाही. त्यामुळं असं मोजून मापून प्रत्येक गोष्ट अशी केली पाहिजे असं मला वाटतं आणि मी तसंच करते. त्यामुळं बऱ्यापैकी माझं असं डाळी वगैरे किती लागतात त्यामध्ये असं मोजून मापून घेतलं तर आपण म्हणजे एक्स्ट्रा आणत पण नाही आणि एक्स्ट्रा खर्च पण होत नाही आपला. त्यामुळं ह्या गोष्टींकडे आपण लक्ष ठेवलं तर आपले भरपूर पैसे वाचतात. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बाहेर जास्त खायला जातो बऱ्याच वेळेला, तर आपण घरच्या घरी स्वयंपाकाचा कंटाळा न करता आपल्या घरच्या घरी जेवण बनवलेलं ते कधी पण चांगलं आपल्या आरोग्यासाठी असतं. त्यामुळं मला स्वयंपाकाचा पण कंटाळा येत नाही, आवडतं मला उलट स्वयंपाक करायला. त्यामुळं बरोबर 99% तर आम्ही कधी बाहेर जातच नाही जेवायला, घरीच बनवतो. जे काही बनवायचे पदार्थ असतील ते म्हणजे मोबाईलवरून वगैरे बघून घरच्या घरीच बनवतो. बाहेर जायचं 99% टाळतो, कारण क्वचित कधीतरी एखाद्या वेळेस आजारी पडलो किंवा काय झालं तर मग एखाद्या वेळेस जातो क्वचित कधीतरी.
पण शक्यतो 99% जातच नाही. घरीच बनवलेलं आम्ही जेवण आवडतं, त्यामुळं मला स्वतःला बाहेर जायला आवडत नाही, त्यामुळे घरच्यांनाही सवय लावली नाही तसली. त्यामुळे शक्यतो बाहेर जात नाही आणि घरी स्वयंपाक करून खातो. त्यामुळं आपले ह्या गोष्टी ते बऱ्यापैकी भरपूर पैसे वाचतात. आपण दरवेळेस असं काहीतरी बाहेर खायला, तेच आपण घरात बनवून खाल्लं तर ते आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं असतं आणि आपण कसं पैसे पण भरपूर वाचतात त्याच्यातून. त्यामुळे या गोष्टींकडे आपण पण साध्या साध्या गोष्टी असतात, पण बरेच जण कंटाळा करतात स्वयंपाक करायचा, मग बाहेर त्याचे डबल पैसे जातात आपले, मग आपलं बजेट बिघडतं. त्यामुळे ह्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, तर आपले भरपूर पैसे वाचू शकतात. मग हेच पैसे आपण कुठेतरी चांगल्या कामाला आपण वापरू शकतो. तर अशा बारीक सारीक घरातल्या गोष्टी आहेत त्याकडे आपण दुर्लक्ष केलं नाही पाहिजे, या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. हे आता छोटेसे नोटपॅड मी तयार केलेले आहे. घरीच असे कोरे पेपर होते ते कट करून मी असंच एक छोटी वही तयार केलेली आहे. तर त्याच्यामध्ये काय काय डेली आपण काही खर्च केला वगैरे तर ते मी सगळं ह्याच्यात लिहून ठेवते, किंवा काही संपलं असेल किंवा काही असं छोटी छोटी कागद आहे ती मी ह्याच्यावरती असं लिहून ठेवते. प्रत्येक असं वस्तू काय संपले, काय आणायचे किंवा काय खर्च केला, हे असं प्रत्येक असं कागदावर असं मी छोट्याशा लिहून ठेवते. त्यामुळे लक्षात राहतं पैसे आपले नेमके कुठं गेलेत, कुठं खर्च झालेत. हे असं प्रत्येक गोष्टीचं म्हणजे एक एक रुपयाचा पण मी हिशोब असं लिहून ठेवते. त्यामुळे मला महिन्याच्या शेवटी बरोबर कळतं आणि पुढे गेल्या महिन्यापेक्षा या महिन्याचा खर्च नेहमी माझा कमीच होतो. त्यामुळे या गोष्टींची पुरेपूर काळजी घेते, त्यामुळे आपले बऱ्यापैकी पैसे वाचू शकतात. घरामध्ये अशी वॉशिंग मशीन आहे, पण नेहमी मशीनलाच कपडे लावत नाही. जरा थोडा शरीराला व्यायाम पाहिजे म्हणून क्वचित कधीतरी जास्त किंवा इमर्जन्सी जास्त असेल तर मी कपडे लावते, नाही तर हातानेच धुते. म्हणजे बऱ्यापैकी तर अशा गोष्टी आपल्याला जर वेळ असेल तर करायला काही हरकत नाही आणि त्याच्यातून पण आपल्याला लाईट बिल वगैरे कमी येऊ शकते. घरात असलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजे फ्रीज आहे, इस्त्री आहे घरातलं, आणि परत बाकीच्या काही इलेक्ट्रॉनिक काही ज्या वस्तू असतील त्याची साफसफाई वगैरे व्यवस्थित करून ठेवली म्हणजे त्या पण खराब होत नाहीत. मग ह्या जर गोष्टींकडे आपण बऱ्यापैकी लक्ष दिलं तर आपले बरेच पैसे वाचतात. त्यामुळं करत असतील बऱ्याचपैकी बऱ्याच गृहिणी असं करत असतील. आणि बचतीची सवय कधी पण चांगली. ऐनवेळी आपल्याला कधी पैसा ही अशी गोष्ट आहे की आपल्याला खरंच गरजेची असते. ज्या वेळेला आपल्याजवळ, ज्यावेळी आपल्याकडे नसते त्यावेळी जगात कोणाकडेच नसते. त्यामुळे आपल्याला दुसऱ्यांकडे मागण्याची वेळ येऊ नये कधी. आपले जे आहे, आपल्याला जेवढे मिळाले त्या बजेटमध्येच आपण घर कसं चालवायचं आणि त्यातून बचत कशी करायची, ह्या गोष्टी जर केल्या ना खरंच खूप म्हणजे स्वतःच्या मनालाही समाधान होतं. आणि कसं आहे, आपण आपल्या घरातल्या कोणत्याही प्रत्येक गोष्टीवर आपण घरात असतो, त्यामुळे लक्ष देऊन हे केलं पाहिजे. सतत मोबाईलवर रील्स बघणं, वेळ वाया घालवणं हे नाही केलं पाहिजे शक्यतो. आणि आपला वेळ कसा आहे, ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टींमध्येच वेळ खर्च केला पाहिजे. आपण वेळेची पण बचत करायला शिकलं पाहिजे. वेळ आपला कुठे वाया, मोबाईल जास्त बघून आपला वेळ वाया घालवण्यापेक्षा त्याच्यावर काहीतरी असं क्रिएटिव्ह आपण शिकू शकतो आणि त्यातून आपण पैसे मिळवण्याचा पण प्रयत्न करू शकतो. आणि अशा बारीक बारीक बचत केलेल्या गोष्टीतून आपण घरात ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी, ज्या काही लागणाऱ्या खरंच गरजेच्या असतात, या गोष्टी आपण घेऊ शकतो. त्यामुळं बचत करणं खूप गरजेचं आहे. आणि खूप या अशा बारीक सारीक गोष्टींमध्ये मी तर खूपच बचत करते. मला कोणी नावं ठेवू दे, चिंगूस म्हणू दे, कोणी काही म्हणू दे, मला फरक पडत नाही. कारण कसं होतं, आपल्याकडे कधीही पैसा थोडाफार शिल्लक असेल तरच आपल्याला किंमत असते. आपण जर असाच पैसा उधळायला लागलो, हे घे म्हटलं मनात आलं त्या गोष्टी आपण खर्च करत राहिलो, काही घे म्हणजे त्याचं गणित नाही, कुठं काही नियोजन नाही, काय नाही, असं जर पैसे आपण खर्च करत राहिलो तर आपलं म्हणजे जगणं मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे आपण काटेकोरपणे आपल्या पैशाचं व्यवस्थित नियोजन करून जितक्यात जितकी आपण बचत करता येईल, आपलं साधे राहणीमान ठेवायचं. जास्त दिखावा किंवा दुसऱ्याने काय करतो आहे, दुसऱ्याने हे घेतलं म्हणून मी घेतलंच पाहिजे, ह्या अशा गोष्टीनेच आपले बऱ्यापैकी पैसे खर्च होतात. ती शेजारणीने हे घेतलं, ते घेतलं, इतक्या साड्या घेतल्या, अमुक घेतलं, हे घेतलं, ते घेतलं, असं म्हणजे कोणाकडे बघायचंच नाही. आपल्याला आपलं टार्गेट, आपलं ध्येय काय आहे, आपल्याला काय करायचं आहे आयुष्यामध्ये, किंवा आपण आपलं बजेट किती आहे, आपला खर्च किती केला पाहिजे, या गोष्टींकडे आपण स्वतःहून लक्ष दिलं तर ते गोष्टी खरं महत्त्वाच्या आहेत. आणि खर्चावर तर नियंत्रण आपण ठेवलंच पाहिजे. आजकाल महागाई वाढलेली आहे. खर्च आपण भरपूर करायला लागलो तर आपल्याला म्हणजे उद्या कधीही आपल्याला स्वतःला पैसे लागू शकतात, आपलं तब्येत खराब होऊ शकते. त्यावेळी ऐनवेळी आपल्याकडे नसतील तर आपण कोणाला मागणार ना? आणि पैसे मागितल्यावर माणसाची किंमत खरंच कमी होते. त्यामुळे अशी वेळ येऊन द्यायची नाही. अशा बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी लक्षात ठेवून आपण बचत केली पाहिजे. आणि आपण ती बचत केलेली आपण बँकेमध्ये ठेवून त्याच्यावर इंटरेस्ट मिळत असतो आपल्याला. म्हणजे छोटी छोटी बचत पण आज केलेली छोटी बचत उद्या खूप मोठी होऊन जाते. त्यामुळे आजपासूनच सुरुवात करा. बचत खूप महत्त्वाची आहे आणि केलीच पाहिजे. आणि कुणी काहीही म्हणू द्या, कुणाकडे लक्ष नाही द्यायचं. आपल्याला जे वाटतं ना, आपल्या आयुष्यासाठी काय महत्त्वाचं आहे ते आपण ठरवायचं आणि आपण त्याच गोष्टी करायच्या ज्या आपल्या घरासाठी महत्त्वाच्या आहेत, आपल्या परिवारासाठी महत्त्वाच्या आहेत. बाहेर आपण लक्ष द्यायला गेलो तर आपलं म्हणजे खूप साऱ्या आपल्याला गोष्टी आकर्षित करू शकतात, हे वस्तू घे, ते वस्तू घे. त्यामुळे जास्त करून बाहेर जाणं टाळायचं जास्त करून मॉलला वगैरे. जिथं जाईल तिथं लिस्ट घेऊन जेवढं लागेल तेवढं सामान घेऊन यायचं. या अशा गोष्टी केल्या तर आपल्या भरपूर पैसे वाचतात आणि आपण चांगली काहीतरी आपली प्रगती करू शकतो. आणि आपल्याला काही ज्या वस्तू महत्त्वाच्या असतात आयुष्यात त्याच गोष्टी आपण घेऊ शकतो आणि आपल्या आयुष्याची प्रगती करू शकतो. बाकी इतर इकडे तिकडे बघितलं तर आपली प्रगती होणारच नाही कधी. त्यामुळं आपण स्वतःच्या टार्गेट, आपल्या आयुष्याचं ध्येय काय आहे याकडेच लक्ष ठेवायचं आणि आपल्याला स्वतःला काय करतो आहे, आपण काय करणार आहे, आपले ध्येय, आपले स्वप्न कधी कुणाला सांगायचे नाहीत. लोकं फक्त नावं ठेवायला असतात. त्यामुळं आपण आपल्याला काय करायचं ते कधीच हे सांगायचंच नाही कोणाला, आपण काय करतो किंवा काय आपल्या आयुष्याचं काय ध्येय आहे हे कधी कोणाला सांगायचं नाही. आपण फक्त कासवाच्या गतीने चालत राहायचं. आपण कधी ना कधी तर आपल्या ध्येयापर्यंत नक्की पोहोचणार. त्यामुळं आपण ह्या गोष्टींकडे खरंच, गृहिणी असेल, आपण कमवत नसेल, काही नसेल तरी पण असं, किंवा जरी कमवत असले तरी पण बचत खूप महत्त्वाची आहे. बरेच लोक असे कमवतात पण त्यांच्या हातात काही पैसा उरत नाही. आणि बरेच असे लोक असतात की खूप छोट्या छोट्या बचतीतून त्यांनी भरपूर काही काही केलेलं असतं. त्यामुळं आपण या गोष्टींकडे लक्ष ठेवायचं आणि आपल्याला उद्या कधी कोणाला पैसे मागण्याची वेळ येऊ नये, त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर तुम्हाला माझं बोलणं, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. नसेल आवडलं तरी तसं सांगा कमेंटमध्ये. फक्त माझ्या मनातल्या काही गोष्टी असतात त्या बोलू वाटतात तुमच्याशी, म्हणून मी या गोष्टी शेअर करते. बरेच जण करत पण असतील या गोष्टी, करतातच सगळे बऱ्यापैकी. पण कधी कधी आपण अनावधानाने विसरून जातो की नाही, आपण नक्की आपल्याला काय करायचं आहे. बऱ्याच गोष्टी आपण विसरून जातो. त्यामुळं आपण असं करू नये. आपण पैशाची बचत नेहमीच करण्याच्या मागं लागलं पाहिजे आणि आपली सेविंग व्यवस्थित ठेवली पाहिजे आणि ते वाढते कशी त्याकडे आपण नेहमी लक्ष दिलं पाहिजे. वाढते कसं, काय होतं आहे, त्याचं पण नियोजन पाहिजे. त्यामुळं प्रत्येक गोष्ट असं नियोजनबद्ध केली तर आपलं आयुष्य सोपं होऊन जातं, काही अवघड वाटत नाही. किती कमी आपली मिळकत किती कमी असली तरी आपण आनंदी आयुष्य जगू शकतो, जर आपण नियोजन आपलं व्यवस्थित असेल घरातलं तर. त्यामुळं आनंदी राहण्यासाठी काही फार गोष्टी लागत नाहीत. अगदी साधं राहूनसुद्धा, अगदी म्हणजे करोडपती असले तरी त्यांना सुख नसतं. असं काही नसतं की पैशातच सुख असतं. पण आपल्याला ऐनवेळी पैशाची गरज पडू नये, दुसऱ्यांकडे मागण्याची वेळ येऊ नये, त्यासाठी आपण बचत कधीही केलीच पाहिजे, असं माझं तर मत आहे. नक्की तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा.